छत्रपती संभाजीनगर लोकसभा मी लढवावी अशी सर्व आग्रह मला उभीनगरवासियांनी भरला आग्र्याचे शिवजयंती साजरे केल्यानंतर माझ्या सत्कार समारंभात सगळ्यांनी मला आग्रह लागला त्या दृष्टिकोनातून मी जिल्ह्यामध्ये कामाला सुरुवात केली राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी दिल्लीभर येऊन मला त्यावेळेस संसद साधला अजित साहेबांनी सांगितलं विरोध माझी इच्छा आहे तो महायुतीत निवडणूक घडवावी असं त्या अनुषंगाने मी त्यांच्याकडे उमेदवारी मागितली मी कालही बोललो आजही जबाबदारीने आपल्यासमोर सांगतो मी राज्यातला पहिला उमेदवार आहे जे घडलं ते खरं सांगेल जे घडलं नाही ते खोटं मी बोलणार नाही एकनाथ साहेब मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांचीही तीव्र इच्छा होती विनोदला आपण उमेदवारी दिली पाहिजे त्या अनुषंगाने त्या दोघांनी खूप प्रयत्न केले परंतु छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन सन्माननीय विद्यमान आमदार व एक राज्यसभा सदस्य यांनी आपलं मत मांडलं त्यांनी टोकाची भूमिका घेतली आणि मला उमेदवारी देऊ नये असा आग्रह त्या ठिकाणी धरला परवाच्या दिवशी उद्योगमंत्री आदरणीय उदय सामंत साहेब मला भेटण्यासाठी आले सामंत साहेबांनी मला सांगितलं की तुम्ही आता आमचं ऐकलं पाहिजे मी त्यांना एक प्रश्न विचारला ही निवडणूक मी इलेक्ट्रि मिनिट्सवर मागतो आपण सर्वे करावा सर्वेमध्ये मी जर निवडून येणार नसेल तर आपण मला उमेदवारी नाकारावी आणि सर्वेमध्ये जर मी जो उमेदवार आपण दिला त्यांच्यापेक्षा पुढे असेल तर आपण त्यांची उमेदवारी थांबवावी त्यांनी स्पष्ट सांगितलं हे माझ्या हातातल्या गोष्टी नाही एक मित्र म्हणून मी तुला विनंती करतो मिळला आपण माझ्या भावना कळवा काल देखील रात्री मान्य मुख्यमंत्री मोदया साहेबांशी माझं दुर बोलणं झालं दूरदरण बोलणं झालं उदय साहेबांशी बोलणं झालं परंतु जिल्ह्यामध्ये फिरत असताना मला आज अभिमानाने सांगायचं मी समाजाची चळवळ करत असताना इतर लोकांनी जे लाडाने प्रेमाने आकडापकड जातीने मला जवळ दिलं सर्व जातीचे धर्माचे बेरियर तोडून मला आशीर्वाद दिला प्रचंड प्रतिसाद मला दाखवला मी सगळ्यांचे आभार तर मानलेच परंतु मागच्या दोन तीन दिवसामध्ये मी जी जी काही चर्चा सगळ्यांची केली सगळ्यांचं मत समजून घेतलं सगळ्यांचं म्हणणं आहे तुला आमचे प्रश्न कळलेले आहेत तो आम्हाला उमेदवार म्हणून पाहिजे परंतु जर मी अपक्ष उमेदवार म्हणून या रिंगणात राहिलो मला विश्वास आहे मी निवडून येईन जर यादा कदाचित माझी ताकद अपक्ष उमेदवार म्हणून पोहोचू शकली नाही लोकांनी आशीर्वाद देण्याचं घरी ठरवलं परंतु मी निवडून येऊ शकलो नाही तर मला येणारा पाच वर्ष माझ्यावर डाग लावून घ्यायचा नाही की तू यांना आणण्यासाठी उभा होता का तो यांना पाडण्यासाठी उभा होता का मला माझे जिल्ह्याचे प्रश्न कळलेले आहे मी या उमेदवारीतल्या या रेखानाथला माघार एकाच विषयावर घेतोय मी कोणालाही समर्थन देत नाही मी याचा अर्थ माझ्यासोबत जे जे प्रयत्न करत होते याचा नाव मी मी ठेवतोय आम्ही कोणालाही समर्थन देत नाही कोणासाठीही निवडणुकीमध्ये थांबत नाही कोणाचा प्रचार करण्यासाठी कोणाला आणण्यासाठी किंवा कोणाला पाडण्यासाठी या निवडणुकीतून माघार घेत नाही मला प्रश्न कळलेले आहे आणि उद्या सकाळपासून मी जिल्ह्यामध्ये प्रश्नांसाठी परत सगळ्यांशी संवाद साधणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पंचायतची लढाई लढावी लागले न्यायालयीन लढाई लढावी लागली सरकारसमोर निवेदनं द्यावं लागले जे ज्या प्रकारचे आंदोलन करावं लागले न्यायालयात जावं लागलं तर ते माझ्या जनतेसाठी जिल्ह्याच्या छोट्या आणि मोठ्या समस्यांसाठी मी प्रयत्नशील राहील मी सगळ्या जिल्ह्यातील ज्यांनी ज्यांनी मला आशीर्वाद दिला पाठिंबा दिला त्यांचे हात जोडून माफी मागतो त्यांच्यासमोर नाक रगडतो की तुमच्या शब्दाला मी खरा करू शकलो नाही परंतु माझी अडचण अशी आहे की मला कोणाचंही राजकारण विवरणासाठी निवडणूक लढवायची नाही कोणावरही कोणाचे राग धरून मला निवडणूक लढवायची नाही मला विजय होण्यासाठी निवडणूक लढवायची होती माझ्याकडे विजयाचं गणित आज देखील आहे परंतु ते गणित जर माझ्याकडनं बिघडलं आणि कोणी चुकीचं व्यक्ती या जिल्ह्यामध्ये निवडून आला तर त्याचा डाग मला माझ्या सरकारवर लावून घ्यायचा नाही त्यासाठी मी याच्यात माघार केला तुम्ही तुम्ही जोरदार तयारी केलेली असताना सुद्धा स्थानिक नेत्यांकडून काही रिजेक्शन मिळालेलं होतं त्यानंतर उमेदवारी दुसऱ्याला मिळाली तुम्ही प्रयत्न सुरूच ठेवले होते मात्र आता शेवटची तुमची घोषणा नेमकी कोणती मोठी असणार की अखेर पुढच्या वर्षी काही तयारी असेल पुढच्या मी, मी, मी परत सांगतो की मी मागच्या अनेक वर्षांपासून मला मिळत असलेली विधान परिषदपासून इतर पत्र नाकारले माझ्या डोळ्यासमोर माझा जिल्हा माझ्या जिल्ह्यातील तरुणांचा शेतकऱ्यांचा प्रश्न हा महत्वाचा आहे मी परत एकदा सांगतो मी कुठली सेटलमेंट कॉम्प्रमाईज याच्यासाठी माघार घेतलेली नाही त्यामुळे उद्याची निवडणूक माझ्या डोळ्यासमोर नाही माझ्या डोळ्यासमोर सगळ्यांचे प्रश्न आहे ज्या प्रश्नासाठी मला दिल्लीला जायचो ते प्रश्न मी कसे दिलेले जाता सोडवतील त्याच्यासाठी कळत पाठिंबा पाठिंबा कोणाला देणार आहात का तुम्ही येणार काय पाठिंबा आज या घडीला कोणालाही ना देत नाही मी कायद्याला मानणार आहे निवडणुकीमध्ये मतदान केलं गेलं पाहिजे त्यामुळे माझंही मत माझ्या सहकार्याचं मत कोणाला आहे ते आम्ही सगळ्यांशी चर्चा केल्यावर ठरव्यांनी आग्रह धरला होता की तुम्ही निवडणूक लढवावी आणि तुम्ही सुद्धा जोरदार तयारी केली होती मात्र त्यांची कुठेतरी मन नाराज होतं तुमच्या या निर्णयामुळे मी त्या दिवशी ती गोष्ट आपल्याला सांगतो मी सांगितलं स्वर्गीय आला रामाने आपल्याला शिकवलेलं आहे राजकारणामध्ये पावलो पावली अपमान होईल तो अपमान आपल्याला सहन करायचा आहे त्याच दिवशी सगळ्यांनी ठरवलं मान अपमानाची आम्ही कदर करणार नाही आम्ही सर्वजण लाख मोलाचे सहकार्य म्हणून तुमच्यासोबत आहोत सगळ्यांमध्ये नैराश्य आलेलं आहे परंतु मला कल्पना आहे की यांच्यामध्ये चैतन्य कसं आणायचं ते मी आण उद्यापासून तुम्ही म्हणताय जिल्ह्याचा दौरा करणार कुणाला पाठिंबाही देणार नाही कुणाला सपोर्ट येईल का मग तुम्ही लोकांची भेटी घेणार आहे तर कुणाला मतदान करणार याचा अर्थ लोकांना आपण ग्रही ठरलं आहे का की जायचं फक्त मतं मागायचे त्यांचे प्रश्न समजून घ्यायची गरज नाही का त्यांच्याशी चर्चा व्हायला नको का त्यांच्याशी चर्चा झाली पाहिजे त्यांचं कौल काय ते लक्षात आलं पाहिजे जे प्रश्न पूर्ण सोडवून ते लक्षात आलं पाहिजे आपण काय सोडवू शकतो ते लक्षात आलं पाहिजे हे बघा लोक फार कमी वेळेस विश्वास टाकतात आणि माझ्यासारखा एक कार्यकर्ता जो फक्त एकाच चळवळीसाठी काम करत होता ते बॅरियर तोडून अठरा पगड जाच्या लोकांनी मला आशीर्वाद दिला हे तुम्हाला मान्य आहे का नाही याचे तर तुम्हाला मान्य आहे की नाही मग असं असताना त्यांचा विश्वासात तडला जाता त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी त्यांच्याकडे जाणार आहे तो कोणी तुमचा हक्काचा माणूस लागेल ठीक आहे ना मग आता आम्हाला कोणी वाटतं तर बघू सगळ्यांची चर्चा केली बाई तेरा तारखेला मतदानी तेरा तारखेला तेराच्या अगोदर बघू असं वाटलं बरं सोन पण आज या घडीला आम्ही कोणासोबत उद्या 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 जे आहे, आहे। सीएमडीसीएम सोबत तुमची बैठक किंवा तुमच्या घरी येणार होते अशी चर्चा आहे ती भेट होणार आहे का काल रात्री मला निरोप आला मान्य मुख्यमंत्री महोदयांचा की मी पंचवीस तारखेला निवासस्थानी येतो साहेब तुमचा अधिकार आहे मी अनेक सामाजिक प्रश्न घेऊन आलो तुम्ही ते सोडवले हक्काने घरी या मी तुमचा आधार परंतु करत ते आले एक म्हणतात साजरीलाल दादा ते आले आणि मी माघार घेतले असं मला करायचं नाही मला म्हटलं मला वाटलं माझ्या सहकार्याने सांगितलं थांबायचं आम्ही थांबूम हे बघा याचं उत्तर माझ्यापेक्षा जास्त आता त्यांच्या परत कदाचित दोन कोण आहेत तिघ कोण आहेत हा ही लोकशाही आहे सँट्रल दादा ही लोकशाही आहे प्रत्येक पक्षाची काम करण्याची प्रक्रिया वेगळी आहे परंतु मी त्यांना कालही म्हणलो आज तुमच्या समोर -म्� सांगतो तुम्हाला इलेक्ट्रिक मिरिट्समध्ये मी वाटतो का, का था। था। की मी निवडून येणार नाही त्याच्यावर त्यांचं उत्तर इलेक्ट्रि मिरिट्समध्ये तोच निवडून येतो मग तुमचाच प्रश्न मी त्यांना विचारला तुम्ही मला एक महिन्यापूर्वी सांगू शकत होते विनोद आमच्या पक्षाच्या लोकांची अडचणी तू थांब मी तुमच्याकडे उमेदवारी मागण्यासाठी थांबतो असतो हाच प्रश्न मला आहे की जर आपण राज्याचे प्रमुख आहात काय अडचण आपली असेल ती अडचण तुमची असेल ती अडचण तुम्हाला माहिती आहे तुम्हाला पक्ष चालवायचा त्याच्यावर मी बोलणार नाही ते विचारण्याचा त्यांना अधिकार नाही तुमचा जो प्रश्न आहे दादा तो एकदम योग्य आहे तेच त्यांचा मला विचारतील परंतु मला जे अनुभवलं मला त्यांच्या भेटीनं नाही त्यांच्याशी बोलताना जे मला अनुभवलं त्यांची वर्ल्ड लँग्वेजची अनुभव आहेत त्यांचे जर सूचना मला आहेत त्याच्यामध्ये एकच की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा आवडता आणि प्रारेचा कॅन्डिडेट विनोद पाटील आहे ते मी माझ्या एवढ्या डोळ्याने बघितले माझे सहकारी वेगवेगळे सहकारी त्यांना भेटले इलेक्ट्रिव्ह मीटचा होता इलेक्ट्रि मी पडणार उमेदवार काय निवडत आहे मी कसं सांगू तो उमेदवार पडणार घेणारे या एकवीस लाख जनता मतदान केलं तर ते बरोबर ठरवते प्रश्न असा आहे की त्यांच्या पक्षात नाहीये त्यांच्या पक्ष त्यांनी प्रश्न हाही नाही की मी स्वतःहून गेलो त्यांनी मला बोलावलं मी तुमच्या समोर जाहीर सांगतोय त्यांनी मला फोन करून सांगितला तुला माझ्याकडून लढायला आवडेल का तुला साहेब तुम्ही आशीर्वाद दिला मी तुमच्याकडून लढेल कारण आम्ही तर अपक्षाची घोषणा केली होती निवडणूक लढवायची म्हणून येतो तर ते अधिक देते आणि तुम्ही मला वाटतं कल्पना आलेले की आपल्याला उमेदवार त्यांनी जो उमेदवार दिला तो पडणार आहे त्यांनीच भैया तुम्ही म्हटले भाषणात की काचीचे घर असणाऱ्यांनी तुम्ही त्यांना इशारा दिला आहे जिंके दोन आमदार खासदार दोन आहेत माझे शब्द असे की जितके घर काजगी होते दुसरे घर पत्तभाई महाराज याचा अर्थ असा जी लोकशाही आहेत कोणी आंबर पट्ट घेऊन जन्माला आले पुन्हा एकदा पाच वर्षामध्ये फरकपुरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी रचना दिलेली असतात ते पाच वर्षानंतर दोन मतदारांचे दारा द्यावं लागते तिथं असलेला प्रत्येक माणूस हा वेगवेगळ्या घटकामध्ये कोकणामध्ये धर्माने विचार आहे तर आम्ही सगळीनं निर्णय घेतो कोणी मला उमेदवारी विरोध किंवा म्हणून मी त्यांच्यावर विरोधात आहे असं बोलायचं नाही जे आमचे प्रश्न मार्गी लावणार नाही त्यांच्या विरोधात आम्ही मतदान म्हणता एवढंच बोलतो बाकी चुकीचं काय दोन आता तुम्ही <तो निला। laughs> कोण आहे काय त्यांना विचारा कसं आहे मला कोणाचं नाव घेऊन कोणाचे राजकीय आणि परत ते वादात जायचे मुख्यमंत्र्यांना माहिती उपमुख्यमंत्र्यांना माहिती

समोर तुमच्या चाहत्यांच्या मनावर कुठंतरी दडपण आहे कारण उमेदवारी अर्ज मागे म्हणजे पुढचं पाऊल सुचलत नाहीये आणि जे प्रतिस्पर्धी होते त्यांच्यासाठी आनंदाची बाब आहे कारण मोठा कॉम्पिटिटर आता मागे घेणार आहे तर मग ते असे नेते होते कोण की त्यांनी तुम्हाला आडकाठी घातली तुम्ही त्यांचं नाव का सांगितलं तेवढं राजकारण करत तुमच्यासोबत मग का मी राजकारण करत नाही मला हे बघा मी त्यांच्या पक्षाच्या सदस्य नाही मी त्यांच्या पक्षाचं नाव कशाला सांग आणि निवडणुकीच्या काळामध्ये माझं काही एखादा वक्तव्य परत वाद होत असेल त्यांना त्यांना तुम्हाला ते करायचं ते मी परत सांगतो कोणाला नुकसान करण्यासाठी मला राजकारणात जायचं नाही तुम्ही माझा इतिहास बघितला मी इमान्य ऐतवारे लढलो तुम्ही माझं भविष्य बघा मी इमान येतवारे लागले चल धन्यवाद थँक्यू